नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून एकानं ठेकेदाराच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार केलेत. ठेकेदाराच्या डोक्याजवळ मोठी जखम झाली असून नंतर त्यानं वार हातावर झेलल्यानं दोन्ही हातांना जखमा झाल्यात. रितेश परदेशी असं गंभीर जखमी झालेल्याचं नाव आहे. त्यांच्या फिर्यादीवरून येरवडा पोलिसांनी उमेश वाघमारे याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना येरवड्यातील जय जवान नगरमधील जयशक्ती मंडळाजवळ सोमवारी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी परदेशी यांचा ठेकेदारीचा व्यवसाय. व्यवसायाकरिता ते दुचाकीवरून जात होते. त्यावेळी वाटेत वाघमारे यांना अडवलं. लफडे करतो काय, आज मी तुला जिवंत सोडणार नाही, तुला संपवतोच असे म्हणून काही करण्याच्या आत त्यानं कुऱ्हाडीने परदेशी यांच्या डोक्यात डाव्या भागावर जोरात मारले. परदेशी यांच्या डोक्यात जबर दुखापत झाल्याने ते दुचाकीसह खाली पडले. त्यानंतर वाघमारे यानं कुऱ्हाडीनं अनेक वार केले. त्यांनी जीव वाचवण्यासाठी दोन्ही हात मध्ये केल्यानं कुऱ्हाडीनं दोन्ही हातांना जखमा झाल्यात. परदेशी यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात येत असून पोलीस उपनिरीक्षक शिंदे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.